महाराष्ट्र शासनाने हा जो जी आर आहे, शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक तीनशे पासष्ट म तीन मदत एक, हा जी आर काढून नांदेड जिल्ह्यातल्या तमाम पूरग्रस्त शेतकऱ्यांचा एका प्रकारचा थट्टा केलेला आहे. आणि ही थट्टा म्हणून याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी पुत्र शेतकरी मुखेड तालुक्यातील आम्ही मुखेड तहसील कार्यालयासमोर या जी आर ची होळी करण्यासाठी जमलो आहोत. आमचं एक सांगणं आहे की नांदेड जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापासून ह्या भीषण पूर परिस्थितीची सुरुवात झालेली असताना हसनाळ येथे पाच ते सहा लोक पुरामध्ये मयत झालेले होते. शेकडो हजारो जनावर दगावले, हजारो लाखो हेक्टर पिके नुकसान झाले म्हणून तुम्हीच आपले मदत प्रशासनानं जाहीर केलं. हजारो एकर जमीन खरडून गेली, होत्याचं नव्हतं झालं, अनेकाचे संसार राख रांगोळी झालेली आहे, उद्ध्वस्त झालेले आहेत. तसे असताना कालच्या जे जी आर मधून नांदेड जिल्ह्याला वगळते हे शोकांतिका आहे आणि या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जो कोणी हा निर्णय काढलेला आहे त्या अधिकाऱ्याला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे. कारण का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की सर्वाधिक नुकसान नांदेडचं झालेलं आहे. मग नांदेडचं नुकसान झालेलं आहे साहेब, तर तुमचा जे कोणता अधिकारी जी आर काढलाय तो का दारू पिऊन होता का, की तो कोण्या अवस्थेमध्ये होता? कारण का नांदेड दिसलं नाही का? तर आम्ही नम्रपूर्वक हात जोडून विनंती करतो सरकार मायबापाला, आता हात जोडतो पण पुढल्या वेळेस रूम न धरतो, कारण का की आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका. एवढं मोठं नुकसान झालं आहे, तुम्ही कर्जमाफीच्या विषयाला बगल दिला, कर्जमाफीच्या विषयाला बगल देऊन हेक्टरी पन्नास हजार मागणी असताना तुम्ही आमची फक्त सतरा हजारावर बोळण केला, ते पण पहिले ती पूर्वीची मदत इन्क्लूड धरून बाकीची मदत देणार आहात, त्या बी मदतीपासून आमच्या नांदेडकरांना वगळलात. हे कुठेतरी आमच्यावर होणारा वारंवार अन्याय थांबला पाहिजे आणि हा जो शासन निर्णय आहे याचा आम्ही निषेध म्हणून याचा आज होळी करत आहोत. आणि महागाला जो शासन निर्णय झालेला आहे त्या शासन निर्णयामध्ये तात्काळ आपण शुद्धीपत्रक करावं. तो शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक दोनशे पंचवीस भाग सहा मत सहा हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा तात्काळ तुम्ही शुद्धीपत्रक करून नांदेड जिल्ह्याचा तात्काळ आजच्या आज समावेश करावा, अन्यथा उद्या आम्ही मंत्रालयामध्ये उड्या मारून जीव देणार आहोत. मी सगळे शेतकरी पुत्राच्या वतीने तात्काळ आम्ही आज मुंबईकडे मुंबईकडे कूच करणार आहोत.
विशेष पॅकेज पासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? विशेष पॅकेज पासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
तरी मुखेड तालुक्याचा नांदेड जिल्ह्यात जे शेतकऱ्या संतापाचं वातावरण पसरलेलं आहे याचा कुठेतरी शासनानं गंभीर विचार करावा. आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना तात्काळ आम्ही प्रधान सचिवांना बोलण्यासाठी विनंती करणार आहोत. आजच्या आज तात्काळ जी आर बदलावा, नाहीतर आम्ही सगळे शेतकरी पुत्र उद्या मंत्रालयाकडे कूच करणार आहोत. हे सरकारने ध्यानात ठेवावं आणि आम्ही लागलीच या जी आर ची निषेध म्हणून होळी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या माध्यमातून कालच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं काढण्यात आलेला जी आर विशेष पॅकेजच्या माध्यमातून गेल्या माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाने हाहाकार माजवला आणि या ठिकाणी होत्याचं नव्हतं झालं.
कोणाला बोलायचं तुम्ही बोला की, तुम्ही बोला, बसा.
अनेक जणांचे घर उद्ध्वस्त झाले, अनेक जणांच्या शेती उद्ध्वस्त झाल्या, संसार उद्ध्वस्त झालं, सगळं घरबार उघड्यावर पडलं, अंगावरले कपडे सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना लेवायला मिळाले नाहीत. काही ठिकाणी अशी दयनीय अवस्था झाली की त्या ठिकाणी घरातले शिक्षण घेणारे लेकरं असतील, त्यांचे डॉक्युमेंट असतील, लेकरांचं दप्तर असेल आणि कोण्या मुलींचा जरी लग्नाचा हुंडा बाळा जरी जमा करून ठेवला असला तर तो हुंडा सुद्धा या ठिकाणी पैसे जमा केलेले वाहून गेलेले आहेत. अतिशय दयनीय अवस्था या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आपण मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात हे चित्र या ठिकाणी बघितलेलं आहे. प्रत्येक वेळी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अपडेट मिळालेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये, मुखेड तालुक्यामध्ये लेंडी प्रकल्प आहे आणि या लेंडी प्रकल्पामध्ये अकरा ते बारा गावं जे पाण्यानं ग्रासून गेले होते, पाण्यानं हाहाकार माजवला होता, त्या ठिकाणी अनेकांचे घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले, होतातच नव्हतं झालं, शेती पूर्णतः वाहून गेली, खरडून गेली. जमिनीमध्ये आता पुढचं पीक घेण्यासाठी त्या ठिकाणी माणसाला मशागत करून सुद्धा त्या हो काम होत नाही, अशी परिस्थिती होत असताना महाराष्ट्र शासनानं तोंड भरून कौतुक करून या ठिकाणी एक विशेष पॅकेज आम्ही या शेतकऱ्यांना देणार अशी घोषणा केली आणि वाटलं की बा शेतकऱ्यांना वाटलं महाराष्ट्र शासन आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, आम्हाला आपुलकी वाटली आणि त्या विशेष पॅकेजमध्ये आमच्या नांदेड जिल्ह्याचं नाव या ठिकाणी वगळलेलं आहे. त्या यामुळं मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही याचा जाहीर निषेध करतो, फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो. कारण काय, ज्या ज्या वेळी तुम्ही शेतकऱ्यांची बाजू विरोधी पक्षामध्ये असताना अतिशय तत्परतेने मांडता, तुम्ही सत्ता नसताना तत्परतेने जे शेतकऱ्यांची बाजू घेता, आम्ही शेतकऱ्यांना असं करू, शेतकऱ्यांना तसं करू, हमी भाव देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. बाबा आता तुझा सरकार आलंय आणि सरकार आल्यानंतर हीच जे शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतकऱ्यांची पोरं आहेत, ही जी कुणबी जे कष्ट करून या महाराष्ट्राला एका दाण्याचे हजार दाणे करून पोसण्याचं काम हे शेतकरी करत असताना कोरोनाच्या काळामध्ये एक आवर्जून गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते. कोरोनामुळे पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण देश बंद पडला होता, पण या देश बंद पडल्यानंतर या कोरोनाच्या काळामध्ये माझा फक्त शेतकरी आणि फक्त शेतकरी जागा होता आणि शेतकरी त्या दिवशी पिकवला, म्हणूनच आज आपण त्या अन्नाचे कण या ठिकाणी खातो आहोत. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना सांगितलं होतं आम्ही तुमचा सातबारा कोरा करू आणि ज्या दिवसापासून सत्ता तुमच्या हातात आली, तुमची बोलती बंद झाली, तुमचं तोंड बंद झालं, तुम्ही या सभागृहामध्ये आमच्या शेतकऱ्याच्या बाजू मांडत नाही. आणि आज सत्ता येऊन सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही म्हणताय विशेष पॅकेज दिलं आणि या विशेष विशेष पॅकेजच्या माध्यमातून आज आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं तुम्ही, याचा आम्ही आमचा काळा दिवस म्हणून आम्ही तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या माध्यमातून आज जो कोई जो कोणताही हा जी आर जे आज काढलेला आहे, या जी आरच्या होळी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून आज तहसील कार्यालय मुखेड येथे करणार आहोत, त्याचा जाहीर निषेध करतो.
निषेध असो, निषेध असो,
फडणवीस सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
फडणवीस सरकारचा निषेध असो.
प्रदीप पाटील बोला.
महाराष्ट्रामध्ये जर घटना घडली असेल की लेंडी प्रकल्प ते बुडी क्षेत्रामधील पाच माणसं जे मयत झालेत आणि शासनाने सांगितले होते की हे नैसर्गिक आपत्ती आहे. जर ही नैसर्गिक आपत्ती होती तर महाराष्ट्र शासनाने नांदेड जिल्ह्याचा समावेश नैसर्गिक आपत्तीमध्ये केला कशामुळे नाही? आणि ही जी घटना घडली, पाच माणसं मयत आहेत, ही नैसर्गिक आपत्ती नाही म्हणून जर त्यांनी जर नांदेड जिल्ह्याचा समावेश केला नाही तर ही एक घडून आलेली आपत्ती आहे आणि त्या अधि अधिकाऱ्यावर म्हणून सदोष मनुष्याचा गुन्हा दाखल का केला नाही याची माहिती शासनाने द्यावी आणि आम्ही या शासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. आजपर्यंत जेवढे जेवढ्या प्रमाणात मुखेड तालुक्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली तेवढ्या प्रमाणात महाराष्ट्रात कुठेही झाली नव्हती अशी माहिती दत्तात्रय मामा भरणेंनी दिली होती. ती माहिती त्यांनी देऊन सुद्धा नांदेड जिल्ह्याचा समावेश सर्वात शेवटी म्हणजे आतापर्यंत झालेला नाही, तरी या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
निषेध असो, निषेध असो,
महाराष्ट्र शासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
कोणी बोलणार आहे का?
महाराष्ट्र शासनाचा निषेध.
कोणाला बोलायचं आहे का? निषेध असो, निषेध असो.
फडणवीस सरकारचा जाहीर निषेध असो.
ए, कपडे पेटते.
सरकारचं करायचं काय?
सरकारचं करायचं काय?
खाली मुडद्यावर पाय,
सरकारचं करायचं काय?
खाली मुडद्यावर पाय,
शेतकऱ्याला न्याय नाही देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुडद्यावर पाय,
बळीराजाला न्याय नाही देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुडद्यावर पाय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. मागे या, मागे या. विजय असो. नांदेड जिल्ह्याला मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्याच्या वाढीव पॅकेज मधून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
निवेदन.